श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी श्री स्वामी चरित्र सारामृत याबद्दल माहिती सांगणार आहे. तर तुमच्यापर्यंत जर का हा व्हिडिओ आला असेल तर नक्कीच स्वामींची इच्छा आहे की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक तरी पाठ या येत्या प्रकट दिनानिमित्त नक्की करावा आणि तो कसा करायचा, काय करायचा हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, फॉलोसुद्धा करा. श्री स्वामी चरित्र सारामृत हे असं ग्रंथ आहे जी आपली सर्व इच्छा, मनातली कोणतीही इच्छा असू दे, आपली इच्छा पूर्ण करतो. कारण ह्यामध्ये पूर्णपणे स्वामींच्या म्हणजे आशीर्वादाने भरलेला हा ग्रंथ आहे. येत्या 10 एप्रिल 2024ला स्वामी प्रकट दिन असल्यामुळे, आपल्या स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे त्या दिवशी आपल्याला याची सांगतासुद्धा करता येईल. त्या दिवशी आपण ह्याचं पठणसुद्धा करू शकतो किंवा त्याचबरोबर तुम्हाला 3 दिवसाचं, 7 दिवसाचं, 11 दिवसाचं, 21 दिवसाचं पारायणसुद्धा करता येईल. आता 3 दिवसाचं करायचं असेल तर 10 तारखेच्या आधी 2 दिवस धरायचे, म्हणजे 3 दिवस, 8, 9, 10. 7 दिवस असेल तर 7वा दिवस 10व्या तारखेला येईल तसं पकडायचं. 21 दिवस म्हणजे 21 दिवसासाठी तुम्ही 21 तारखेला या 21 मार्चला सुरुवात करू शकता. 21 मार्च नंतर हा व्हिडिओ बघत असाल तर काही हरकत नाही, ज्या दिवशी व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही. कसा करायचा, काय पद्धत आहे, मांडणी करायची का, नियम काय पाळायचे, सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ पुढे येणार आहे. त्यामुळे चॅनलला, आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका, कारण इथे भरपूर अशा पद्धतीची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ.